या बातमीपत्राचे प्रायोजक Rajmudra lifestyles, kidswear, menswear, womenswear, sarees, VIP road, Sangameshwar college समोर, Solapur. माझ्या बापाला काही झालं असेल तर मी त्याचा जीव घेईन, मला कोणत्याही तपास यंत्रणेची गरज नाही असं वक्तव्य महिला आणि बालविकास मंत्री pankaja munde यांनी केलं आहे. माझ्या बापाला काही झालं असेल तर त्या माणसाचा जीव घेईन आणि त्यानंतर माझा जीव जागच्या जागी जाईल असं pankaja munde म्हणाले आहेत. ज्येष्ठ अभिनेते रमेश भाटकर यांचे सोमवारी निधन झाले. मुंबईत एलिझाबेथ रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 70 वर्षांचे होते. रमेश भाटकर हे कर्करोगाने ग्रस्त होते. राज्य सरकार साफ खोटं बोलत आहे. माझ्या 90% मागण्या मान्य झाल्या असत्या तर मी कशाला उपोषणाला बसलो असतो, असा प्रश्न ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी उपस्थित केला आहे. या सरकारवर माझा विश्वास राहिलेला नाही असं हजारे यांनी सांगितलं. यंदाच्या वर्षी दिनांक 8 ते 13 फेब्रुवारी या कालावधीत जुळे सोलापुरातील भंडारी क्लब मैदानावर इलेक्ट्रो 2019 आयोजन केले आहे. यामध्ये सुमारे 400 स्टॉल्स असणार आहेत. जवळपास 1.5 लाखपेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील अशी आशा खुशालबाई देडिया यांनी व्यक्त केली. कामगार पुत्राची संघर्ष गाथा. एका मिल कामगाराचा मुलगा सोलापुरातील बडा उद्योगपती होतो. त्यांच्या संघर्षाची कहाणी खरोखरच प्रेरणादायी अशीच आहे. ती व्यक्ती म्हणजे कुमार शंकर करजगी. कामगार पुत्र ते उद्योगपती अशी ओळख निर्माण केलेल्या आणि स्वतःच संघर्षगाथा बनलेल्या कुमारदादांना 70व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवा कलंत्रे व सागरमते मित्र परिवार. जय Maharashtra ग्लास. घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवणे, building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. जय Maharashtra ग्लास आणि प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास. 3 व 4 सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. Proprietor Prakash Jadhav. Mobile 9922004231.
मुख्यमंत्र्यांचे मानसिक संतुलन ढासळत चालले असून विरोधकांना कुत्रे संबोधून त्यांनी राजकीय संवादाचा स्तर अत्यंत हीन पातळीवर आणला आहे. मुख्यमंत्री महोदय, Maharashtra सुसंस्कृत आहे हे लक्षात ठेवा असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी Maharashtra च्या जनतेची माफी मागावी अशी मागणी Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. FRP कायद्यानुसार शेतकऱ्यांची बिले न देणाऱ्या Solapur जिल्ह्यातील 6 साखर कारखान्यांची साखर जप्त करण्यात येणार आहे. यासंबंधीचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिले आहेत. Solapur जिल्ह्यातील सिद्धेश्वर, विठ्ठल रिफाईन, गोकुळ, संत कर्मदास, बबनराव शिंदे आणि जयहिंद शुगर या 6 कारखान्यांचा यात समावेश आहे. वाहतूक सुरक्षा प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे असं प्रतिपादन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी 30व्या रस्ता सुरक्षा अभियानाच्या उद्घाटनावेळी केलं आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamtabanrji यांनी केंद्रातील मोदी सरकारविरोधात हल्लाबोल करत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. 8 फेब्रुवारीपर्यंत धरणे आंदोलन करणार असल्याचं Mamtabanrji यांनी सांगितलं आहे. जीव देईन पण तडजोड करणार नाही असं Mamtabanrji यांनी मोदी सरकारला ठणकावून सांगितलं आहे. साहित्यिक विठ्ठल वाघ, कलाकार सयाजी शिंदे यांना यंदाचा दमाणी पटेल पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार निर्मलकुमार फडकुले प्रतिष्ठानाच्या सभागृहात रविवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता करण्यात येणार आहे. प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.